Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरजेत मै हू डॉन या गाण्यावर आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी ठेका धरला. दहीहंडी फोडून शिवाजी युवक गोविंदा पथक तासगावची हायड्रिक. आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच आणि युवा नेते सुशांत दादा खाडे यांच्यातर्फे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन सलग तिसऱ्या वर्षी मिरज हायस्कूल मिरज शाळेच्या क्रीडांगणावर करण्यात आले होते. ही दहीहंडी फोडण्यासाठी राज्यातील नावाजलेल्या गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. ही दहीहंडी शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव यांनी फोडून हायड्रिक नोंदवली आहे. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, मकरंदभाऊ देशपांडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, संजय बापू मेंढे, करण जामदार, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह आबालवृद्धांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटला. या दहीहंडीच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भर पावसातही दहीहंडीचा उत्साह कमी झाला नव्हता. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेश भाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी मै हू डॉन या गाण्यावर ठेका धरला होता.